बोर्डाच्या परीक्षेत 500 मुलींमध्ये एकटाच मुलगा त्या हॉलमध्ये होता. 500 मुलींना बघून तो मुलगा बेशुद्धच झाला. त्याच्या काकूने ही सर्व घटना सांगितलेली आहे. व्हिडिओ नक्की काय तो बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. बोर्डाची परीक्षा म्हटलं की विद्यार्थ्यांना टेन्शन असतं. यात अभ्यास झालेला नसतो, परीक्षा असते, केंद्र कुठलं असतं, वर्ग कुठला असतो हे सुद्धा टेन्शन असतं. स्वतःला सांभाळणारे विद्यार्थी अशा वेळी पुरते गोंधळून जातात. परीक्षेचा माहोलच वेगळा असतो, ते टेन्शनच वेगळं असतं. असंच एका मुलासोबत घडलंय, तुम्हाला विश्वास बसणार नाही अशी घटना आहे. एका मुलाने खूप मुली एकसाथ पाहिल्या आणि त्याला चक्करच आली. ही घटना खरी आहे. बिहार इंटरमीडिएट परीक्षा 1 फेब्रुवारीपासून सुरू झाली आहे. विद्यार्थी त्यांच्या केंद्रावर जाऊन परीक्षा देत आहेत. याच ठिकाणाहून एक बातमी येते. आपल्या परीक्षा केंद्रात 500 मुली पाहून मनीष शंकर बेशुद्ध झाला. मनीषच्या वर्गात तो वगळता सगळ्या मुली होत्या. या 500 मुली पाहून तो बेशुद्ध पडला आणि त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मनीष शंकर अल्लम इक्बाल असं या कॉलेजमध्ये शिकणाऱ्या तरुणाचं नाव आहे. त्याचे केंद्र बिहार शरीफ येथील ब्रिलियंट कॉन्व्हेंट स्कूलमध्ये होते. जेव्हा मनीष परीक्षा केंद्रावर पोचला, 500 मुली बघून त्याची अवस्था वाईट झाली. तो अस्वस्थ झाला. या सेंटरमधील सर्व मुलींमध्ये तो एकुलता एक मुलगा होता आणि हे पाहून त्याला चक्कर आली. मनीषची मावशी म्हणाली, तो परीक्षा केंद्रावर गेला आणि त्यानं पाहिलं की वर्ग मुलींना भरलेला आहे, त्यामुळे तो घाबरला आणि त्याला ताप आला. यानंतर त्याला रुग्णालयात दाखल करावं लागलं. अनेक नेटकऱ्यांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. त्याचा अभ्यास झाला नसावा किंवा कॉपी लपवण्यासाठी त्यानं असं केलं असेल, अशा अनेक कमेंट्स नेटकऱ्यांच्या येऊ लागलेल्या आहेत.